Airoli Varta, आरसा समाजाचा.
सालाबादाप्रमाणे श्री गोदेश्वर महादेव मंदिर गोठिवली, ओम शिव शंभो चॅरिटेबल ट्रस्ट, आदर्श मित्र मंडळ यांच्या माध्यमातून महाशिवरात्री उत्सव सोहळा 2025 संपन्न झाला. प्रमुख पाहुणे वनमंत्री, पालकमंत्री गणेश नाईक व माजी खासदार संजीव नाईक यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. 25 तारखेला पूजा व भजन कीर्तन कार्यक्रम व स्वरसमर्थ संगीताचा कार्यक्रम झाला. तसेच संध्याकाळी मोठ्या प्रमाणात भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात भक्तगणांनी रांगेत उभे राहून दर्शन घेतले. तसेच प्रमुख पाहुणे वनमंत्री गणेश नाईक व माजी खासदार संजीव नाईक यांनी देखील दर्शन घेतले. यावेळी त्यांचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांचे देखील स्वागत करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब तर्फे आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, चष्मा शिबिर असे अनेक तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यांचे देखील मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच मंदिरात भक्तांसाठी थंड पाण्याच्या कूलरचे उद्घाटन लायन्स क्लब तर्फे करण्यात आले. यावेळी पालिकेच्या माध्यमातून डेंग्यू, मलेरिया विषयी नागरिकांना माहिती देण्यात आली. लायन्स क्लब तर्फे अप्रिसिएशन प्रमाणपत्र व बॅच देण्यात आले. तसेच प्रवचन व कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मंदिराची चित्रफीत देखील दाखवण्यात आली. या प्रसंगी अनेक मान्यवर, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, महिला व पुरुष ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज महाशिवरात्रीचं पर्व सुरू झालेलं आहे. संपूर्ण देशभर, देशाच्या बाहेर सुद्धा भोला शंकराची आराधना सर्व भक्त करत आहेत आणि सगळ्यांच्याच प्रार्थनेला निश्चितपणे त्या ठिकाणी मंजुरी मिळेल, सगळ्यांचं सुख जवळ येईल आणि दुःख दूर जाईल.
मैं Anil Kumar, treasurer Lions Club अपनी बॉम्बे वासी की तरफ से आज यहाँ महाशिवरात्रि के पावन पर्व पर लायंस क्लब की तरफ से शिव शंभो चैरिटेबल ट्रस्ट और आदर्श मित्र मंडल के जो माध्यम से जो हो रहा है कार्यक्रम, उसमें लायंस क्लब अपनी बॉम्बे वासी की तरफ से स्वच्छ और ठंडे जल की व्यवस्था की गई है और उसके लिए वाटर कूलर का यहाँ पर योगदान दिया गया है. उसके पहले भी Lions Club of New Bombay Vashi की तरफ से भक्तों की सुविधा के लिए कुर्सियों का भी यहाँ पर दान दिया जा चुका है. और इस पावन अवसर पर आज Lions Club of New Bombay Vashi की तरफ से फ्री मेडिकल कैंप का चेकअप का भी एक आयोजन किया गया है. ये अद्भुत संयोग है कि इस पावन पर्व पर हम लोग सब यहाँ पर इकट्ठे होकर के इस कार्यक्रम को सफल बनाने के लिए और लोगों को लायंस क्लब वासी के माध्यम से उनके स्वास्थ्य और सहूलियत के लिए यहाँ पर व्यवस्थाएं सुनिश्चित करने का प्रयास कर रहे हैं.
नमस्कार, मेरा नाम लायन अविनाश गोयल है, मैं वाशी क्लब से हूँ. आप सबको शिवरात्रि जी की शुभकामनाएं. सबसे पहले तो मैं बधाई देना चाहूँगा हमारे लायन बालकृष्ण पाटिल के, जो हमारे क्लब के मेंबर है, उनके ट्रस्ट शिव शंभो ट्रस्ट ने इतना बड़ा बढ़िया प्रोग्राम अरेंज किया है शिवरात्रि पे. मेरे ख्याल से हज़ारों लोग आए हैं, उनकी भीड़ है दर्शन के लिए. उनको मैं बधाई देना चाहूँगा. साथ ही मैं अपने क्लब के प्रेसिडेंट, उनको भी बधाई देना चाहूँगा. उन्होंने आज जो सहयोग दिया है लायंस क्लब की तरफ से, वाटर कूलर और बेंचेस लगवाए हैं और एक अच्छा बढ़िया मेडिकल कैंप का यहाँ पे आयोजन किया है. ये सब जो भक्त आ रहे हैं उनके भलाई के लिए मैं दिल से सारे लायंस क्लब की तरफ से बालकृष्ण पाटिल जी को बधाई देता हूँ और उनकी शुभकामनाएं करता हूँ. धन्यवाद.
मी आता Lions Club of New Bombay वाशीचा member आहे. मी आता 2019ला प्रेसिडेंट झालो, तेव्हापासून आम्ही बालकृष्ण पाटील म्हणजे माजी नगरसेवक यांचा थ्रूनी आणि महेश सावंतजी उनका थ्रू से आपला जो इथं कार्यक्रम आहे ना, बरंच आम्ही लायन्स क्लबचा कार्यक्रम का केलेला आहे. हे वर्ष आपण पाणीचं म्हणजे थंड पाणी आणि बेंचेसचा आपला जो भाविकाचा सुविधासाठी आम्ही केलेला आहे. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हा मंदिर शिवमंदिर आपल्या गोठिवली गावचा आहे.
आज हा मंदिर आपल्या लहान लहान मुलांनी जो बँजो वाजवत होते, त्या टायमाची एवढली लहान मुलं होती, त्या टायमाला हा मंदिर बांधलेला आहे आणि त्या मुलांनी आज ही मेहनत घेऊन ते आज मोठे कार्यकर्त्या पद्धतीने गेलेले आहेत, कार्यकर्ते झालेले आहेत आणि त्या कार्यकर्त्यांनी आज हा मोठा मंदिर बांधलेला आहे आणि ह्या मंदिरासाठी ज्याही जे काही मोठं योगदान दिलेलं आहे, त्यांच्याबद्दल आम्ही धन्यवाद करतोय आणि अशीच सेवा कायमस्वरूपी राहावी आणि सर्व मंडळांनी एकत्रित येऊन आपला सांभाळ करून आणि एकत्र येऊन आपण आपला याचा कार्यभार सांभाळावा.
आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे आज 21 तारखेपासून आमचा वर्धापन दिन चालू झालेला आहे. आज 25 तारीख, आज 26 तारीख आहे. काल आमचा 25 तारखेला भंडारा झालेला आहे मोठा. दरवर्षाप्रमाणे 31 वर्ष झाले या मंडळाला आणि आम्ही हा महाशिवरात्रीच्या निमित्ताने एक मोठा दिव्य असा मोठा कार्यक्रम आमच्या मंडळाच्या मार्फत होत असते. आणि काल भंडारा झाल्यानंतर आज आमचा दिवसभर रात्री 12 वाजता आमचा अभिषेक झाला महाशिवरात्रीच्या निमित्ताने. आणि आज दिवस सकाळपासून 9 वाजल्यापासून भजनाचा कार्यक्रम चालू आहे. तसा आता 5 ते 7 या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे. लायन्स क्लबच्या मार्फत आम्ही पूर्ण बॉडी चेकअपचा कार्यक्रम ठेवला होता. आणि या ठिकाणी आपले पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब यांनीही दर्शन घेतलेलं आहे. तसेच आपले खासदार संजीवजी नाईक साहेब यांनीही दर्शन घेतलेलं आहे. असं चांगलं मंदिर बनलेलं आहे या ठिकाणी. हे सर्व आमच्या पोरांच्या मेहनतीने झालेलं आहे, कारण आम्ही जे लहान लहान असताना तेव्हाच या मंदिराचा आम्ही म्हणजे बनवायचा आम्ही ध्यास घेतला आणि ते आज दिव्य भव्य असा म्हणजे मोठा मंदिर झालेलं आहे आणि पूर्ण नवी मुंबईतील माणसं या ठिकाणी येऊन या मंदिराचा दर्शन घेत आहेत. आम्हाला आनंद आहे की असे जी पब्लिक आज आपण तर बघतच आहेत, कारण लाखोने हजाराने या ठिकाणी पब्लिक या ठिकाणी आज आलेली आहे. 2 दिवस, दिवसभर 2 दिवस झाले, काल आणि आज या ठिकाणी पब्लिकचा म्हणजे तो लहान मुलं पण इथं खेळत आहेत आणि सर्व फॅमिली सगळं येऊन दर्शन घेत आहेत. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आम्हाला आमच्या मंडळाला आनंद झाला आहे. ओम शिव चॅरिटेबल ट्रस्ट, आदर्श मित्र मंडळ आणि गोदेश्वर महादेव मंदिर गोठवली आपले सर्व भक्तांचे हार्दिक हार्दिक आभार आहे आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.